Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे Daily use sentences बघणार आहोत, बघा, D A I L Y, daily use sentences, S E N T E N C E S, म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य, बोलली जाणारी वाक्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यातील पहिलं वाक्य आहे बघा, मला तुला सांगायला आवडेल. हं, आता हे मराठीचं वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करणार? मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहायचा असतो. या वाक्यातील कर्ता आहे मला, हा आपण एक नंबरला घेणार आहोत. मलासाठी आपण लिहिणार आहोत आय. आणि पुढे बघा, इथे काय म्हटलंय, काय सांगायला आवडेल. आवडेल म्हणजे काय, ही क्रिया होणार आहे, म्हणून आय नंतर आपण वूड लिहिणार आहोत, W O U L D, म्हणजे ही क्रिया होणार आहे, भविष्य काळातील ही क्रिया आहे, म्हणून आय नंतर आपण वूड लिहिणार आहोत. I would, आवडेल म्हणजे लाईक, आवडणे हे काय झालं, क्रियापद झालं, ते आपण दोन नंबरला घेणार आहोत. I would like, तुला सांगायला म्हणजे टू, सांगणे म्हणजे टेल you, तुला सांगायला आवडेल म्हणजे टू टेल you. ठीक आहे, लक्षात आलं आपण कसं सेंटेन्स केलं हे, I would like to tell you. पुढचं बघा, मी सिनेमाला जाणं अधिक पसंत करेन. मी सिनेमाला जाणं अधिक अधिक पसंत करेन म्हणजे या वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी आपण लिहिणार आहोत I. I नंतर सहाय्यकारी क्रियापद येईल would, W O U L D, आणि अधिक पसंत करेन म्हणजे rather, R A T H E R, rather go to movie, M O V I E, I would rather go to movie. ठीक आहे, सिनेमाला जाणं जाणं अधिक पसंत करेल. पुढे बघा, मला त्याला हसताना आणखी बघायचं आहे. या वाक्यातील कर्ता आहे मला, मलासाठी आपण लिहिणार आहोत आय, आणि बघायचं आहे, आहे आहे म्हणून इथे लिहिणार आहोत हॅव, बघायचं आहे. आय नंतर सहाय्यकारी क्रियापद येतं have, I have. पुढे आणखी बघायचं आहे म्हणजे yet, Y E T yet to see, Y E T yet to see.
आणखी हसताना म्हटलंय म्हणजे हिम लाफ, त्याला आहे ना, त्याला म्हणजे हिम आणि हसताना म्हणजे laugh, L A U G H. I have yet to see him laugh. लक्षात आले? पुढचं वाक्य बघूया. मला खात्री आहे आम्ही सामना जिंकणारच. मला खात्री आहे, मला म्हणजे आय, पुढे एम, आणि खात्री असणे म्हणजे sure, S U R E. I am sure that, काय खात्री आहे? इथे दॅटनी हे सेंटेन्स आपल्याला जोडायचं आहे. I am sure that आम्ही जिंकणारच, म्हणजे आम्ही म्हणजे we will, जिंकणारच म्हणजे ही क्रिया काय आहे? होणार आहे, म्हणजे वी नंतर लिहिणार आहोत will win. Win म्हणजे जिंकणे. We will win the match. काय जिंकणार? तर match, M A T C H, match म्हणजे सामना. I am sure that we will, W I double L, sorry W I double L, we will win the match. लक्षात आलं? पुढे बघा शेवटचं वाक्य, मी वेडा होईल. मी साठी आपण लिहिणार आहोत I, I नंतर येईल shall, S H A double L, I shall वेडा होईल म्हणजे go mad, we will go mad. ठीक आहे, लक्षात आलं? अशी काही वाक्य आहे नेहमी बोलली जाणारी, रोज बोलली जाणारी, ही आपण इथे आज बघितलेली आहेत. I hope तुम्हाला समजली असतीलच. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.